हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण D'mart मधलं मी तुम्हाला जे मकर संक्रांतीसाठी खूप छान वाण आलेले आहेत तर तोच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू बघा. तर इथं आंघोळ वगैरे झाली आहे, देवपूजा वगैरे झाली आणि आज ना केस धुतले तर केस थोडेसे ओले आहेत, म्हणून म्हटलं चला क्लचर लावून घेते. आणि केस ओले असले ना की मग ते विंचरले की खूप गळू जास्त करतात आणि तुटतातसुद्धा, म्हणून मग मी असे वरच्यावर विंचरले, त्याला क्लचर लावलं आणि आता तयार होते छानपैकी. आणि मग जाऊयात आपण D'martला. तर D'martला खूप मस्त स्वस्त अगदी 19 रुपयापासनं तर तुम्हाला 50 रुपयापर्यंत खूप मस्त स्वस्त आणि टिकाऊ असे जे वाहन आहे मकर संक्रांतीसाठी ते मिळणार आहेत. तर चला तुम्हाला दाखवते की आमच्याकडचं D'mart. तर मी ज्या D'martला जाते तर हे D'mart Nanded सिटीमध्ये आहे. तर मॉइश्चरायझर लावलं आहे, सनस्क्रीन लावली आहे आणि आता पॉन्ड्स पावडर. बस, जास्त मेकअप मी नाही करत, खूप सिम्पल असा मेकअप करते. आणि आता लिप बाम वगैरे लावून घेते. आणि मोस्ट इम्पॉर्टंट असते माझं, जर मी मेकअप जरी नाही केला ना तर टिकली जर माझ्या कपाळाची पडली तर आवर्जून टिकली लावते, कारण की बिना टिकल्याची मी अजिबात बाहेर जात नाही आणि मला लहानपणापासून टिकली लावायला खूप आवडते. तर बघा इथं छानपैकी असं मस्त अशी साधी सिंपल तयार झालेली आहे आणि स्टॉल, कारण की ना D'martमध्ये कंटिन्यू AC चालू असतात आणि बाहेर गारवासुद्धा आहे आणि मला थंडीचा खूप त्रास होतो, म्हणजे डोकेदुखीचा खूप त्रास होतो, म्हणून मग मीच मला जे स्टॉल आहे तो बांधावाच लागतो, त्याच्याशिवाय पर्यायच नाही. आणि D'martला शक्यतो जाण्याचं मी टाळते बाहेर, कारण की डोकंदुखी प्रचंड होते मला, खूप जास्त प्रमाणामध्ये मला डोक्याचा त्रास होतो. तर चला आली आहे आता D'martमध्ये. तर बघू शकाल 49पासनं खूप छान असे आहेत. आणि ह्या जो तुम्हाला दाखवते आहे छोटा ग्लास 19 रुपयाला आहे आणि खूप मजबूत आहे परत. आणि ज्या वाट्या आहेत त्यासुद्धा 19 रुपयाला आहे. मोठे मोठे ग्लास आहे ते 29ला आहे. आणि हे बघा हे सुद्धा 29ला हे बाऊल आहे. काचेचे बाऊल नाही आहे, प्लास्टिकचे आहे, ते पण खूप छान आहेत. आणि हे बघा हे ब्लॅकवाले हे सुद्धा ते एकाच रेटचे आहेत. खूप मस्त असा आलेला आहे D'martला, स्वस्त आणि टिकाऊसुद्धा. ग्लासेस आहे, परत छोट्या छोट्या वाट्या आहेत. ह्या स्टीलच्या वाट्यासुद्धा 29 रुपयाला तुम्हाला मिळून जातील, बघू शकाल. आणि ह्या मोठ्या वाट्या आहेत ह्या 56ला आहेत. त्याच्याच बाजूला बघा हे प्लास्टिकच्या वाट्यासुद्धा आहे, त्याचीसुद्धा प्राईस 29पासून सुरू होते. म्हणजे जसे जसे तुम्ही मोठे घेता 59, 49 अशी प्राईस आहे. तर जर तुम्हाला घ्यायचं असेल ना, जर वाण व्यवस्थित स्वस्त आणि टिकाऊ घ्यायचं असेल तर D'martला आवर्जून जा. तुमच्या आसपास जवळ जो D'mart असेल त्याच्यामध्ये जा. प्रत्येक D'martमध्ये मकर संक्रांतीचा आलेला आहे, बघू शकाल. हा 29ला बाऊल खूप मस्त आहे. त्याचप्रमाणे प्लास्टिकचे डबेसुद्धा आहे, हे डबेसुद्धा आहे 29ला, 419ला, म्हणजे जसे घेसाल तसे. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.